श्री स्वामी समर्थ. चला तर बघूया खरा स्वामी भक्त कोण आहे. श्री स्वामी समर्थ या नावातच एक अनोखी शक्ती आहे. ही फक्त उच्चारायची गोष्ट नाही, ही अनुभवण्याची गोष्ट आहे. पण प्रश्न असा पडतो की खरा स्वामी भक्त कोण? तर जो रोज नमस्कार करतो तो, की जो रोज फक्त स्वामींचं नाव घेतो तो? तर दोन्हीही नाही. खरा भक्त तो आहे जो स्वामींच्या प्रत्येक शब्दात, प्रत्येक कृतीत आणि प्रत्येक श्वासात स्वामी समर्थ अनुभवतो. भक्ती म्हणजे फक्त हात जोडणं नाही, ती मन, वाणी आणि कृतीतून व्यक्त होणारी भावना आहे. जेव्हा मन अशांत असतं तेव्हा श्री स्वामी समर्थ म्हणताच मन शांत होऊन जातं. हीच खरी भक्तीची सुरुवात आहे. संकटं येतात, दुःख येतं, पण जो त्या सगळ्यातही स्वामींवर विश्वास ठेवतो, जो म्हणतो हे पण स्वामींचं देणं आहे, तोच स्वामींचा खरा भक्त आहे. स्वामी भक्त म्हणजे फक्त मंदिरात जाणारा नव्हे, तर प्रत्येक जीवात स्वामींचं रूप पाहणारा आहे. ज्याच्या नजरेत दया आहे, मनात नम्रता आहे आणि बोलण्यात प्रेम आहे, तोच खरा स्वामी भक्त आहे. भक्ती ही दाखवण्याची गोष्ट नाही, ती जाणवयाची आहे. अहंकार, दिखावा, तुलना हे भक्तीचे शत्रू आहेत. स्वामींना बाहेरून शोधू नका, स्वामी आत आहेत, आपल्या प्रत्येक श्वासात आहेत. कधी आयुष्यात एकटं वाटतं, सर्व काही संपल्यासारखं वाटतं, पण ज्या क्षणी तू मनातून श्री स्वामी समर्थ म्हणतोस त्या क्षणी तुझ्या माज मागे हजारो अदृश्य शक्ती उभ्या राहतात. तो विश्वास, ती शक्ती हीच स्वामींची कृपा आहे. भक्ती म्हणजे स्वामींसमोर मागणं नव्हे, ती म्हणजे स्वामी तुम्हाला माहीत आहे काय हवं आहे असा विश्वास ठेवणं. जिथे अपेक्षा संपतात तिथून खरी भक्ती सुरू होते. भक्ताचं मन स्वच्छ, निस्वार्थ असलं की स्वामींचा आशीर्वाद आपोआपच बरसत असतो. कारण स्वामींना शब्द नको असतात, भाव हवे असतात. आणि जेव्हा भावना खरी असते तेव्हा कृपा थांबतच नाही. म्हणून म्हणतो, भक्ती म्हणजे हात जोडणं नव्हे, मन जोडणं आहे. आणि जेव्हा मन स्वामींशी जोडलं जातं तेव्हा सगळं दुःख विरून जातं आणि फक्त शांतता उरते. श्री स्वामी समर्थ. माझं अस्तित्वच श्री स्वामी समर्थ आहेत. माझा श्वास, माझं जीवन, माझं सर्वस्व श्री स्वामी समर्थ आहे.